Operation Sindoor मध्ये 5 टॉप कमांडर ठार. पाकमधील दहशतवाद्यांचे आका घाबरले. पाकमधील दहशतवादी फॅक्टरीज उद्ध्वस्त. भारताच्या ऑपरेशन सिंदूरची दाहकता हळूहळू समोर येऊ लागली आहे. भारतानं 7 मे रोजी पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आता या हल्ल्यात पाकमधील मोठे दहशतवादी मारले गेले आहेत. या टॉप 5 दहशतवाद्यांचा खात्मा भारतासाठी का महत्त्वाचा आहे, पाहूयात. मुदस्सर खडियन खास, मुरिदकेतल्या मरकज तैयब्बाचा प्रमुख, पाक लष्कराचा जवळचा दहशतवादी. अंत्यविधीला पाक सैन्यानं गार्ड ऑफ ऑनर दिला. 26/11 हल्ल्याला मुदस्सरचा पाठिंबा. हाफिज मोहम्मद जमील, दहशतवादी मसूद अझहरचा सर्वात मोठा मेहुणा. बहावलपूरमधील मरकज सुभान अल्लाचा प्रमुख. जैश ए मोहम्मदसाठी निधी संकलनात सक्रिय सहभाग. मोहम्मद युसुफ अझहर, मौलाना मसूद अझहरचा मेहुणा. जैश ए मोहम्मदसाठी शस्त्र प्रशिक्षणाची जबाबदारी. IC 814 विमान अपहरण प्रकरणामध्ये सहभाग. जम्मू आणि काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभाग. खालिद उर्फ अबू अकाशा, Lashkar-e-Taiba शी संबंधित दहशतवादी. अबूच्या अंत्यविधीला फैसलाबादमध्ये पाक लष्कराचे अधिकारी उपस्थित. अफगाणिस्तानातून शस्त्रास्त्र तस्कर. जम्मू आणि काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभाग. मोहम्मद हसन खान, जैश ए मोहम्मदचा संबंधित दहशतवादी. जैश ए मोहम्मदचा ऑपरेशनल कमांडर मुफ्ती असगर खानचा मुलगा. जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचे समन्वय साधण्यात सक्रिय. भारतानं पाकमधील 5 प्रमुख दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानं भारतासाठी हे मोठं यश मानलं जात आहे. या हल्ल्यात मसूद अझहरचे 2 मेहुणे ठार झाले असले तरी भारत विरोधी कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांचे आका मसूद आणि हाफिज सईदला शोधून त्यांचा खात्मा केल्याशिवाय भारतीय लष्कर मागे हटणार नाही. Bureau report, Saam TV news.